मग नमस्कार, जय शिवराय, जय भीम सर्वांना. तर कसे आहात, बरे आहात का? चला आजचा हा व्हिडिओ छोटा टाकावं म्हणलं, चला म्हणलं आजचा हा व्हिडिओ कारण बघा, आले हजार गेले हजार, आले किती गेले किती, पण कोणी कोणासाठीच काय नाही केलं. पण असा एक जन्माला आला हिरा, आज त्याच्यामुळं तुम्ही आम्ही एवढं जीवन सुखी जीवन जगतो. अनेक येतात भेट, कुणी वाढदिवस असो, कुणाचं लग्न असो, कुणाचं काही असो, काही असो, तर आपल्याला एक भेट दिली म्हणून आपण त्याच्यावर खुश होतो. कुणी आहेर दिला, कुणी पैसे दिले, आईबापानं आपला जन्म दिला. कोणी आईबापाचं कौतुक करतं, कोणी मित्राचं कौतुक करतं, कोणी बहीण भावंडाचं कौतुक करतं, कोणी आपल्या पत्नी असो, आपली पती असो, म्हणजे नवरा बायको असो, एकमेकांना एकमेकाचं कौतुक केलं जातं. दिल दिल्या घेण्याने प्रत्येक कारणाला प्रत्येक कोणी कोणाचं कौतुक केलं जातं. पण असं एक कौतुक करा, कारण त्यांचं नाव घे घेतील घेतील तितकं कमीच आहे. त्यांच्यासाठी जरी मरून जरी मातीत गेलं तर त्या महामानवाचे ऋण कधीच फेटणार नाही. म्हणजे ह्या आई वडिलांनी जन्म दिला, पर आपल्या आयुष्याचा उद्धार करणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या बाबासाहेब आंबेडकरामुळं आज तुम्हा आम्हाला जगण्याचा अधिकार मिळाला, शिक्षण घेण्याचा अधिकार मिळाला, मतदार करण्याचा अधिकार मिळाला, शिक्षणाचा अधिकार मिळाला, बोलण्याचा अधिकार मिळाला, चालण्या बोलण्याचा, खाण्या लेण्या नेसण्याचा, अन्न वस्त्र निवारा, हे सगळं फक्त बाबासाहेबामुळं मिळालं. म्हणून आज आम्ही एवढं जगतोय. कोणी चांगलं म्हणू वा कोणी वाईट म्हणू, पण आज खरोखरच मला हा व्हिडिओ टाकताना खूप आनंद होतो. अशी बाबासाहेबांना भेट दिली. कोणी क कशाची तर कोणी कपडे देतं, कोणी पैसा देतं, कोणी छोटी मोठी भेट देतं. तर पण अशी भेट दिली बाबासाहेबानं की या संविधान दिलं, या देशाला संविधान दिलं आणि धम्म दिला, शांततेचा धम्म दिला. तर बाबासाहेब आंबेडकरमध्ये एका डोळ्यात शांतता तर दुसऱ्या डोळ्यात क्रांती असावी. तर पहा, बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस एकट्या या महामानवावर आज तुमच्या आमच्या बापावर एवढी जबाबदारी पडली, कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली. राहिला उपाशी पोटी पर कधी सुकलाच नाही. भीम माझा जसा शिकला तसा कोणी शिकलाच नाही, म्हणून कुण्या मायेचा लालही माझ्या भीमरायापुढे टिकलाच नाही. जसा भीम शिकला तसा कोणी शिकलाच नाही. तर विचार करा, एकोणीसशे सत्तेचाळीसला कारण एकोणीसशे सेहेचाळीस सॉरी शेहेचाळीसला ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाची घटना लिहिण्यासाठी जबाबदारी पडली, संसदेमध्ये हा विचार मांडला गेला. सात सदस्य नेमले होते. तर Shri Alladi Krishnaswami, Shri Gopalaswami, Shri doctor B R Ambedkar, Shri K M Munshi, Shri Mohammad Syed, Shri B L Mitter, Shri D P Khaitan असे सात सदस्य नेमले. फक्त एकच सदस्य राहिले. कोणी लांब राहिलं, कोणी दूर राहिलं, कोणी कुठं गेलं, कोणी आजारी पडलं, तर कोण कसं. तर मी माझ्या साध्या सोप्या भाषेमध्ये सांगत आहे. आज या संविधाना बाबासाहेब आंबेडकरांना माझ्या दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस राहून रक्ताचं पाणी केलं, हाडाचा मणी केला, यंत्राचा दिवस केला, दिवसाचा रात्र बाबासाहेब आंबेडकरांनी केला. आज तुमच्या आमच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी किती जीवाचं रान केलं. आज जीवाचं रान केलं, कष्ट केलं, म्हणून आज आम्हाला हे जीवन फुललं. त्यांनी जीवाचं रान केलं म्हणून आमचं आयुष्य फुललं. आज सोन्यानं, आयुष्यारामानं आज आम्ही एवढ्या सुन सुगंधी एवढ्या आयुष्यारामात राहत आहात. तर त्या या महामानवाच्या विचाराची बराबरी, त्यांच्या त्यागाची बराबरी, त्यांच्या प्रत्येक गोष्टीची बराबरी कोणीच करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही. आज संविधान खरोखरच या संविधानामुळं आज महिला जगतात, तुम्ही आम्ही जगतोय. आज खरोखरच एक गाणं आहे बघा, छोटंसं गाणं. हे गाणं मला काही सांगता येत नाही, पण गाणं आहे बघा. काय म्हणतात त्या गाण्यामध्ये? मतदार केलं तुला, हकदार केलं तुला, मतदार केलं तुला, हकदार केलं तुला, तरी तो साल्या बैमान झाला माझ्या बाबासाहेबामुळं. तर बघा, आज खरोखरच पहिलेही झाला नाही, होणारही नाही आणि पुढेही होणार नाही. म्हणून ह्या देशाला जर वाचवायचं असेल, या देशातली प्रत्येक महिला सुरक्षित जर ठेवायची असेल, आज महिला मंडळ महिला लाडकी बहीण महिला म महिन्याला किती पंधराशे येतात म्हणून आज एवढ्या खुश आहेत. पण माझ्या बापानं महिलांना नवऱ्याच्या प्रॉपर्टीत, वडिलाच्या प्रॉपर्टीत एवढा अधिकार दिला, शिक्षणाचा अधिकार दिला, बोलण्याचा अधिकार दिला, स्त्रीला जगण्याचा अधिकार दिला, पुरुषाच्या बराबरीला स्त्रीला जगण्याचा अधिकार दिला, खांद्याला खांदा लावून जगण्याचा अधिकार दिला. आज महिला शिकते, आज मोठ्या मोठ्या पदावर आहे आज. कारण आज नवऱ्यानं सुद्धा पत्नीच्या नावावर शेती केली किंवा वडिलांनी सुद्धा आज आपल्या मुलीच्या नावाने थोडीफार प्रॉपर्टीचा अधिकार देतात. हे फक्त अधिकार बाबासाहेबानं पुरुषाला जेवढा अधिकार देतात तेवढा महिलांना अधिकार दिला द्या. असा अधिकार कोणीच, या अधिकाराची बराबरी कोणीच करू शकत नाही. तर महिलांनो आज बांधवांनो, या प्रत्येक, कारण बाबासाहेब आंबेडकरांतून फक्त एक दोन जातीसाठीच नाही तर साडेसहा हजार जातीसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी या जातीचा सोडा, या निसर्गाचा विचार, या निसर्गाचा विचार किंवा प्रत्येक या पक्षी प्राण्यांचा विचार बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतातला काय ह्या प्रत्येक कारणाचा या गोष्टीचा विचार केलेला आहे की खरोखरच या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची एवढी जबाबदारी घेतली बाबासाहेब आंबेडकरांनी, खरोखरच त्यांची बराबरी कोणीच करू शकत नाही. फक्त मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे बांधवांनो, फक्त जाण असू द्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान. कारण बाबासाहेब एवढंच म्हणतात, मी इथपर्यंत कार्य केलं, जर पुढच्या पिढीला जर सुरक्षा जर ठेवायची असेल, पुढची पिढी शिकवायची, शिकावी, मोठी व्हावी, मोठी अधिकारी व्हावी, प्र पुढच्याही पिढीमध्ये स्त्री पुरुष समान असावे. जर युवा पिढी किंवा पुढचा काळ जर सुरक्षित ठेवायचा असेल तर त्या संविधानाला कुठंतरी जतन करा, कुठंतरी त्या संविधानाप्रमाणे वागा. मुलांनो शिका, एक व्हा, संघटित व्हा, संघर्ष करा, सगळे गुण्या गोविंदानं राहा, एका तत्वानं एका विचारानं राहा, एक व्हा, एक झाला बांधवांनो. कारण मला एवढंच सांगायचं आहे की व्हिडिओच्या माध्यमातून की हा व्हिडिओ जास्तीत जास्त सपोर्ट करत राहावा, कारण लाईक तरी करत जावा, लाईक, कारण बेल लाईक बेस्ट करा, सबस्क्राईब करा आणि तुमची साथ तुमचं तुम्ही बघत राहिलो, पुढ कुठंतरी शेअर करत राहिलो तरच हा कुठंतरी आम्हाला पण करायला बरं वाटेल आणि घराघरामध्ये हा विचार जावा, प्रबोधन व्हावं, प्रत्येकाच्या घराघरात मनामनात हा विचार विच पर्यंत पोहोचावा, हेच अपेक्षा आहे मला. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, असंच हे करा. चला, जय शिवराय, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.